हॅलो नमस्कार, आपण पारू मालिका 26 एप्रिल भागामध्ये काय झालं ते पाहणार आहोत. पारूचा असतो बॉम्बे ब्लड ग्रुप, तर सगळे शोधत असतात. प्रीतम, आदित्य आणि सगळे शोधत असतात. ते डॉक्टरही बघत असतो सगळी ब्लड बँकमध्ये, पण कुठेही तो ब्लड मिळत नाही. तिथे एक नर्स येते आणि म्हणते की ज्यांना ज्यांना ब्लड डोनेट करायचं आहे त्यांनी माझ्यासोबत चला. आणि मग सगळेच जातात आणि सगळेच वापस वापस आल्यानंतर विचारतात की कोणाचा ब्लड मॅच होतो आहे का, तर सगळेच म्हणतात आमचा नाही होते. मग तेवढ्याच श्रीकांतचा लक्षात येतं की अरे अहिल्याचा पण बॉम्बे ब्लड ग्रुप आहे, तर मी आणायला जायला पाहिजे. मग तो आदित्यला सांगतो की अरे अहिल्याचा पण ब्लड ग्रुप तोच आहे, सेम जो पारूचा आहे तो, तर मी तिला आणायला जातो, आत्ता फार गरज आहे अहिल्याची पारूला. मग आदित्य म्हणतो हो ठीक आहे. तोपर्यंत इकडे दामिनी फोन करून दिशाला सांगते की पारू खूप सिरियस आहे. मग दिशा म्हणते वाव, खूप छान न्यूज दिली, बरं झालं, लवकर जायला पाहिजे, माझ्या मागचं टेन्शन जाईल असं म्हणते. मग ती म्हणते तू येडी आहे का गं, एवढ्या लवकर कशी जाईल ती, नाही जाणार. आणि तू ऐक आता मी सांगते येते की जो अहिल्या वहिनींचा ब्लड ग्रुप आहे तोच पारूचा आहे आणि श्रीकांत त्यांना न्यायला येत आहे, तर बघ तुला काय होत आहे ते कर, तू जे करशील ते कर असं म्हणते. दिशा तिथे बोलवते आणि दूध घ्यायला सांगते आणि त्यांना ओरडते की किती वेळ लावला दुधासाठी. तर त्या मावशी म्हणतात की मॅडम मला ऐकायला नाही आलं ना म्हणून उशीर झाला. तर ठीक आहे बोलते. आणि डॉक्टरांना जे गोळ्या दिलेल्या असतात शांत राहण्यासाठी, दुखलं की ह्या गोळ्या खाल्ल्या की शांत झोप लागेल. मग ती काय करते, त्यातल्या 2 गोळ्या घेते आणि त्या दुधामध्ये टाकते आणि सासूमाम हे घ्या ना दूध. अहिल्या म्हणते की आत्ताच मी तो ज्यूस घेतला होता, नको मला. नाही नाही घ्या, तुम्ही खूप वीक झाले आहेत ना, घ्या हे दूध. आणि ते दूध घेते आणि शांतपणे झोपी जाते. मग दिशा म्हणते की सासूमाम तुम्ही काळजी करू नका हां, मी इथेच आहे. श्रीकांत आदित्यला फोन करून सांगतो की अरे अहिल्या उठतच नाही आहे, मी खूप जास्त प्रयत्न केले पण अहिल्या उठत नाही आहे. मग तेवढ्यात तिथे डॉक्टर येतात आणि आदित्यला विचारतात झाला का, अहिल्या देवी येत आहेत का? मग आदित्य म्हणतो नाही, ती गोळ्या घेतल्यामुळं ती झोपलेली आहे. मग इकडे ते सगळं ऐकून मारुती असा खालीच बसतो आणि प्रीतम सरांना म्हणतो की प्रीतम सर, माझ्यासारखा कमनशिबी बाप तुम्ही पाहिला आहे का? कसं झालं ना माझ्या पारूसोबत, एकतर ती लहानपणापासून देवी आई देवी आई करत आलेली आहे, एवढं कोणावरही एवढं जीव ओतताना मी पाहिलेलं नाही आहे. आणि हे काय केलं, ज्यांचं विष काढलं तेच त्यांच्या पोटामध्ये गेलं ना, आता मी काय करू, मी कसं बायकोला माझ्या तोंड दाखवू वरती गेल्यानंतर असं म्हणते. आणि इकडे गणीही रडायला लागतो आणि डॉक्टरांनी सांगितलेलं असतं की पारू सिरियस झालेली आहे, तिला ऑक्सिजनची गरज आहे म्हणून ऑक्सिजन लावतात. मग आदित्य म्हणतो की आता ठीक आहे मी जाऊन येतो.
इकडे प्रीतम खूपच जास्त हायपर झालेला असतो, खूप असं चिडचिड करत असतो, मी लवकर का नाही भेटत आहे असं म्हणून. मग श्रीकांताला म्हणतो की मी कधीही तुला एवढं हायपर होताना पाहिलेलं नाही आहे. तुला मी असं रेंगाळताना, खेळताना किंवा असं चिल करतानाच मी तुला पाहिलेलं, एवढं हायपर आत्तापर्यंत मी कधीही पाहिलेलं नाही आहे. आयुष्यातले क्षण जसे वाळूप्रमाणे सोडून द्यायचे असतात तसे तू खूपच हायपर झाला आहेस असं म्हणतो. मग प्रीतम म्हणतो की बाबा, पारू माझी खूप चांगली मैत्रीण आहे, तिच्यासाठी मी काहीही करू शकतो, खूप तिने मला सांभाळून घेतलेलं आहे. मग श्रीकांत म्हणतो हो बरोबर आहे, पारू खूप चांगली मुलगी आहे म्हणून. इकडे दिशाला परत दामिनीचा फोन येतो आणि आता आदित्य येत आहे नेण्यासाठी अहिल्यादेवीला, तर तू बघ काय होते ते असं म्हणते. आणि मग ती म्हणते की इथलं काम तर व्यवस्थित आहे, काही टेन्शन नाही आहे, त्या उद्या सकाळपर्यंत उठणारच नाही ही मला गॅरंटी आहे असं म्हणते. आणि आदित्य तिच्या मागूनच थांबलेला असतो. आता हे आदित्यनं ऐकलं की नाही हे आपल्याला उद्याच्या भागामध्ये कळेल. आणि अशाच नवीन अपडेटसाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.